बाकीचे सगळी जबाब पाणी ठेवले तिथं.
कुठे पाठवले?
तेव्हा तिथं पाणी बाकीचे
तुम्ही कुठे आहे?
लगे आम्हीच सांगायचं.
गायकवाड साहेबांना पण तसं बोलायचं आम्हाला का निवेदन देणार नाही. पण साहेब जर आले तर बाहेर आज जर साहेबांना आले ना तर झाले
काही नाही, फक्त यांच्या समस्या दोन शब्द लक्षात
आहे थोडं सांगा ना. आम्हाला बाकी काय
इथे निवेदन.
या पुढं.
मध्ये नको तू.
जर जा.
तो तिकडे या साहेब, बस.
रेट आहे त्यांचं मोबाईल ऑनलाईन
पत्रकार आहेत.
माहिती आहे, माहिती आहे त्यांना.
लावलेली नसेल तर ती आम्ही लावून घेतो. ती राहिलेली आहे.
मला बोलू देतच.
म्हणजे तुम्ही तुमच्याकडनं प्रोफाईल अपडेट करायचं आहे. लावली की ते म्हणाले की पेमेंट होऊन जाईल. कुठले मुख्यमंत्री युवा कोषात, कारण त्यांचं पेमेंट जिल्हा परिषद देत नाही, त्यांचं पेमेंट मुख्यमंत्री युवा कोषात. प्रोफाईल अपडेट केले का सगळ्यांनी?
साहेब, हो का? एक मिनिट, एक मिनिट. ऐका सर.
हे असं असताना आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की मेगा भरती राज्यामध्ये करणार.
आहे त्यांचं पहिला बघा, जे मुलं आता वय संपत आले, जे रिटायरमेंट झालेत त्या लोकांना सरकार कामावर पुन्हा बोलून घेतंय आणि जे तरुण मुले आहेत त्यांना भीक मागायला रस्त्यावर सोडतंय. अशा पद्धतीचा विचार केला तर काम म्हणून तुम्ही लोकांना रिटायरमेंट झाल्या माणसाला तुम्ही पुन्हा कामावर काम म्हणून बोलून घेताय. काय आवश्यकता वाटते त्यांची? काय नातेवाईक आहेत, त्यांचं वय संपले, त्यांना रिटायरमेंट आहे, त्यांना पेन्शन पण देणार आहे आणि उलटा पगार तुम्ही परत देऊन पुन्हा त्यांना कामावर जॉईनिंग करून घेणार आहे. हे मुलं सक्षम असताना ज्यांचे क्वालिफिकेशन, ज्याचं शिक्षण ज्या लेवलचं झाले त्या लेवलचं त्या माणसाला तुम्ही काम उपलब्ध करून द्या, ही मागणी आम्ही सरकारला करतोय. सरकार इकडे रोजगार उपलब्ध करून देतो म्हणते आणि पुन्हा प्रशिक्षणार्थी म्हणून पुन्हा मुलांना काम दिलं जाते आणि पुन्हा त्या मुलांना हेल्प. पगार किती आहे साहेब? 6,000, 8,000 आणि 10,000 एवढ्यावरती ही मुलं काम करतात. येणाऱ्या काळामध्ये सरकारने ह्या मुलांचा विचार जर नाही केला तर राज्यभर आम्ही 36 जिल्हे दौरा केलेलाच आहे, राज्यभर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा या माध्यमातून देतोय.